राज्यात महायुतीचं सरकार आल्यापासून Shasanaplyadari हा उपक्रम राज्य सरकारने सुरू केला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून नागरिकांना विविध शासकीय योजनांचे लाभ घेणं सहज शक्य झालंय. मात्र ऐनवेळी आवश्यक कागदपत्र उपलब्ध नसल्याने अनेकांची वेळेवर तारांबळ उडते. त्यामुळे Ambernath विधानसभेचे आमदार Drbalajikinikar यांनी महिलांसाठी मोफत शासकीय दाखले वाटपाचं शिबिर आयोजित केलं. या शिबिरामध्ये दाखल्यांसाठी आवश्यक असलेले नोंदणी अर्ज, तलाठी पंचनामा, कागदपत्रांची पडताळणी या सर्व बाबी एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्या. Shasanaplyadari या राज्य शासनाच्या उपक्रमापासून महिला वंचित राहू नयेत यासाठी राज्य शासनाच्या Shasanaplyadari या उपक्रमाअंतर्गत बचत गटातील महिला आणि इतर महिलांसाठी मोफत शासकीय दाखले वाटपाचं शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. सोमवारी सकाळी साडेनऊ ते तीन वाजेपर्यंत महात्मा गांधी विद्यालयाच्या सभागृहात आयोजित केलेल्या या शिबिरामध्ये शेकडो महिलांनी आवश्यक कागदपत्रांसह दाखले मिळवण्यासाठी मोठी गर्दी केली होती. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath.